चांगलं नाव घ्यायचं एकदम मस्त. घ्या.
येत नाही एवढे, साधं येतं.
बर, कसले आहे तसले जमाना सगळ्याला घ्यायला लावणार आहे हो, घ्या की हा.
पेरूच्या बागेत राघव आलं गमतीला, विठ्ठलराव माने बसले साहेबाच्या पंक्तीला.
बर.
हा.
तू घे अर्चना. हा, घ्या.
झिनझिन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्यात भरला बाजार, म्हशी घेतल्या हजार, लांब लांब शिंगाच्या, पासरी पासरी दुधाचा, पासरी पासरी दुधाचा करते खवा. आता पाटलांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
एवढंच आहे बी.
हा?
ए लाला बाय, घेते का?
अजून काय राहत नाही देव तशी.
का गं? अय सुसा काकू, सुसा काकू, अय सुसा काकू, घ्या घ्या. सुसा काकू, नाव घ्या की.
तो घेतलंच का?
घेतलं की. हा, घ्या.
कांडून कुटून केला पोळा, पंचमीनं उघडला डोळा, पंचमीची पुस्ती चित्र आली माळाची पित्र, माळाच्या पित्राची निवडती डाळ आली घटाची माळा, घटाच्या माळाला देती गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेती सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची ओवाळती पंथी, सकरात आली निंती, सकरातीचं सुगाड माही झोंबी, शिमग्याला करते खीर, शिपण्याला खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उतरती गुढी, आकी तिनं टाकली उडी, आकितीचा पुस्ती करा, नामदेव पाटलाचं नाव घेती, बेंद्रा बारशी पत्र दम धरा.
आता ही दम धरा. लक्ष ही काय धड रखमा का घ्या.
द्राक्षाच्या वेलाला पाणी घालते वाकून, विठ्ठल पाटलाचं नाव घेते, तुमचा सर्व्याचा मान राखून.
आपली म्हातारी चालते चालते, मान राखला.
नाकात न तुलू कशी, गळ्यात हार वाकू कशी, पायात पंजान चालू कशी, नामदेव पाटील बसल्यात मैतारापशी हाळी मारू कशी.
हा, घ्या तुम्ही, घ्या हो तोपर्यंत. हा, घ्या.
हसायचं नाही.
ऐक.
हसायचं नाही.
जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू लावला रस्ता आणि दत्तू नाव घेते 12:30 वाजता.
3:30, 4 झाले. हा, तुम्ही घ्या.
तुम्हाला नाव घे म्हणते.
या, बस.
आपू आलेला आहे.
या नावाला समय लावा 307.
वा वा वा, छान. आता बऱ्यापैकी नावं झालेली आहेत. तुम्ही काही नाव घेणार आहे का? घेणार आहे का?
नाव गेलं.